इतकं सांगू इच्छितो बघा, द्राक्ष बागेत काम करताना खूप अशी काळजी घ्यावी, कारण बघा हे पाला असतं, पाला पाचोळ्यामध्ये साप हे निवाऱ्यासाठी बसलेले असतात, त्याला पाणी नाही लागू म्हणून. बागायतदार संघ गाव तळेगाव, तळेगावच ना रे, यांच्याकडे साप रेस्क्यूसाठी आलो. आणि कुठं साप आहे हे? मध्ये आहे का? कुठं जायचं? चला आपण जाऊ, साप कोणता आहे नक्की तुम्हाला त्या सापाबद्दल माहिती भेटेल, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. मित्रांनो बघा, द्राक्ष बागेत काम चालू असताना त्यांच्याकडे अचानक साप दिसल्यानंतर बघा आपण आलेलो आहे. वणीपासून जवळजवळ आपण बारा पंधरा किलोमीटरचं अंतर पार करून आलेलो आहे. मळ्याची वस्ती आहे. आणि बघा आपण ज्यांच्याकडे आलो त्यांचा परिचय देऊ. दादा नाव सांगा.
द्राक्ष बागायतदार संघ तळेगाव फार्म.
बघा तळेगाव फ्रॉम फॉर्म आणि द्राक्ष बागायत संघ खूप मोठा हा गट आहे. तर बघूया त्यांना एक काम करत असताना बघा हे काय म्हणता याला,
द्राक्ष बागेस फांदे शेंडा टॉपिंग.
शेंडा टॉपिंग. बघा हे जे झाडं काढत असतात, काढत असताना बघा एक झाडावर त्यांना साप दिसला, खूप मोठा अनर्थ टळलेला आहे. तर बघा आपण सुरुवातीला साप कुठं आहे बघू. तर बघूया आपण. बघा तुम्हाला जितकं शक्य होईल तितकं हा साप जवळून दाखवण्याचा प्रयत्न करू.
बघतो बघतो बघ.
हे बघा,
बघितलं ना आता कशी थांबते.
ओ my गॉड मित्रांनो बघा अत्यंत विषारी इंडियन कोब्रा भारतीय नाग आहे. बघा हे जे आपण मजूर बघताय, हे मजूर खूप असे काम करत असताना त्यांना दिसता क्षणी त्यांनी तातडीने बोलवलेलं आहे. आणि संपूर्ण व्हिडिओ माझी मोठी कन्या शिवरात्रीची कन्या ही कॅच करणार आहे. तर बघूया व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा आपण कशा पद्धतीने रेस्क्यू करतो ते. हे बघा, तर बघा कुठं बसलेला आहे मित्रांनो. बघा अडचणीचा भाग आहे. आणि आपण बघा गावापासून खूप दूर आल्याने बघा साप पकडताना खूप काळजी घ्यावी लागते, कारण बघा साप आहे कोणत्याही क्षणी अटॅक करू शकतो.
पुढे गेला.
अलीकडे आलाय.
हा बघ, इकडे साईडला तिकडे आला.
तर मित्रांनो बघा सांगू इच्छितो, सापाला हात पाय नसतात, त्याचे जे हे असता मणके असता, मणक्याने मणक्यानुसार तो चालत असतो. तर बघा अप्रतिम असं क्षण आपण कॅमेऱ्यामध्ये टिपणार आहे. बघा, सापाला जरी हातपाय नसले तरी तो मणक्याच्या आधारे चालत असतो, दूर दूर जात असतो. आणि बघा, या सापाबद्दल माहिती सांगायची तर हा भारतातील चार विषारीपैकी अत्यंत विषारी असा इंडियन स्पेक्टिकल कोब्रा भारतीय नाग आहे. बघा, बिना माहिती बिना प्रशिक्षण विषारी बिनविषारी कोणताही साप पकडण्याचा हाताळण्याचा प्रयत्न करू नका, अन्यथा धोका पण होऊ शकतो. कारण साप हा बघा त्याला धोका वाटल्यास किंवा त्याला त्याच्या शेपटीवर पाय दिल्यास नक्की चावतो. हे बघा, बघा तो चिडलेला आहे, त्याला धोका वाटतोय म्हणून तो बघा अटॅक करण्याचा प्रयत्न करतोय. तर बघा, आपण पाठीमागून त्याचा आकार दाखवण्याचा प्रयत्न करू. त्याच्या फणीवर असलेला चिन्ह बघा. ओ my God, किती छान चिन्ह आहे. तर व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला इतकं सांगू इच्छितो बघा, द्राक्ष बागेत काम करताना खूप अशी काळजी घ्यावी, कारण बघा हे पाला असतं, पाला पाचोळ्यामध्ये साप हे निवाऱ्यासाठी बसलेले असतात, त्याला पाणी नाही लागू म्हणून. बघा, सध्या पावसाळा चालू झालेला आहे आणि निवाऱ्यासाठी साप हे आपल्या घराच्या आसपास सुद्धा येऊ शकतात, फाडीत आडी अडचणीत, म्हणून खूप अशी काळजी घ्यावी. तर बघा, या सापाबद्दल माहिती सांगायची म्हटली तर साईडला आपण या सापाबद्दल फोटो टाकत आहे, फोटो तुम्ही नक्की बघा. आणि सापाच्या फणीवर असणारे विविध चिन्हे ते पण आपण फोटोद्वारे तुम्हाला माहिती देत आहे. चला तर आपण बघा एका योग्य प्रकारे एका बरणीमध्ये टाकणार आहे आणि काही वेळात निसर्गाच्या दिशेने रिलीज करणार आहे. बघा, तुम्ही जवळून बघा, त्याच्या फणीवर असणारे चिन्ह बघा. तर बघा, साप जो आहे कधी हलणाऱ्या वस्तूकडे लक्ष जास्त केंद्रित करत असतो. चला तर बघा, आपण त्याला हात न लावता आपल्या माहितीच्या जोरावर योग्य प्रकारे त्याला एका बरणीमध्ये रेस्क्यू करत आहे, पॅक करत आहे. आणि बघा, काही वेळातच आपण आवाढव्य अशा निसर्गामध्ये जंगलामध्ये रिलीज करणार आहे. मित्रांनो, साप हा एक निसर्गाचा एक महत्त्वाचा पूर्ण घटक आहे, तो निसर्गामध्येच असला पाहिजे.
तर मित्रांनो बघा, मी पूर्वीपासून सांगत असतो, साप वाचवा, निसर्ग वाचवा आणि पर्यावरण राखा. साप जर वाचले तर निसर्ग आपोआप वाचेल, पर्यावरण समतोल असणार आहे. आपल्या आपल्यापासून आपल्यापेक्षा पूर्वीपासूनचं वास्तव्य हे सापांचं आहे. बघा, आपण गाव सोडून निवाऱ्या पोटाच्या खळगीसाठी शेतावर शेता शेतात येत असतो, तसं साप पण जातील कुठे, म्हणून ते आपल्याला शेतामध्ये काही प्रमाणात आढळत असतात. तर बघा, याला काही वेळातच आपण निसर्गाच्या दिशेने रिलीज करणार आहे. तोपर्यंत वेळ भेटल्यास माझ्या चॅनलला एकदा लाईक करा, मित्रासोबत शेअर करा आणि तुम्ही नवीन पाहत असाल तर सबस्क्राईब करून बेलचा बटन पण ऑल करा. चला भेटूया जंगलात जाताना. काही वेळापूर्वी बागामध्ये पकडलेला आपण इंडियन कोब्रा. बघा, खूप मोठं जंगल आहे, फॉरेस्ट एरिया आहे, जंगलामध्ये रिलीज करणार आहे. तो बघा जंगलामध्ये गेलेला आहे. प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईबर. धन्यवाद.